नमस्कार, जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारत देश आज संविधान दिवस उत्साहात साजरा करत आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली याच दिवशी भारताचे संविधान अंगीकारण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून ते अंमलात आले. या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील चांदापुरी गावामध्ये देठे वस्ती येथील अंगणवाडी शाळेत संविधान दिवस साजरा करण्यात आला. संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. यावेळी विविध उपक्रम राबवून शेवटी पालक प्रवीण देठे यांच्याकडून वह्या वाटप करून हा कार्यक्रम संपन्न झाला.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्प धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि अस्मिता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एक हे संविधा संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
वंदे वंदे संविधान दिवसाचा संविधान दिवसाचा.
संविधानाने आम्हाला न्याय, बंधुता, समानता दिली आणि सर्व नागरिकांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
संविधानाने स महिलांना समानतेचा अ अधिकार दिला. मी संविधानाचे आभार मानते. कायमस्वरूपी अबाधित राहो. सर्वांना संविधानाच्या हार्दिक शुभेच्छा.
भारतीय संविधानाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव अनिता मसू गोरवे. मी अंगणवाडी सेविका, गाव चांदापुरी, देठेवस्ती, विभाग पिलीव एक.
प्रकल्प माळशिरस. माझ्याकडून संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सोलापूर जिल्ह्यामधील माळशिरस तालुक्यातील चांदापुरी या छोट्याशा गावामधील देठेवस्ती या ठिकाणी संविधान दिवस आज सव्वीस नोव्हेंबर दिवशी साजरा करण्यात आला. त्या शाळेमधील मी मदतनीस आहे. माझं नाव ताई राजू खरात. तर संविधानाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि त्याचा सर्व नागरिकांनी योग्य प्रकारे जो ह्याचा उपयोग आहे तो करून घेतला पाहिजे. संविधानाने आपल्याला समता, बंधुता, त्याचबरोबर स्वातंत्र्य असेल, त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, हे सुद्धा दिलेलं आहे. तर हे सर्व सर्वांनी अंमलात आणावं आणि माझ्याकडून सर्व नागरिकांना, सर्व भारतीय नागरिकांना संविधानाच्या संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.